ganpati bappa morya. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका गणपती बाप्पा. गणपती बाप्पाचं आगमन थोड्याच दिवसांवरती राहिलेलं आहे आणि थोड्याच दिवसानंतर सर्वांचा आपला लाडका गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान होणार आहे. तर मित्रांनो, आपण ज्यावेळी गणेशोत्सव साजरा करत असतो त्यावेळी आपण पर्यावरणाचा किती विचार करतो या गोष्टीमध्ये आपण जाणून घेतलं पाहिजे. तर आज आपण अशाच गो ग्रीन कंपनीचा इको फ्रेंडली गणपती बाप्पा पाहायला आलेला आहे. यांनी खूप मोठ्या प्रमाणात ह्यांचा पारंपरिक हा व्यवसाय आहे, असे आपले इको फ्रेंडली गणपती बाप्पा या ठिकाणी हे बनवतात. तर हे कशा पद्धतीने बनवतात, यांचं विक्री कशा पद्धतीने करतात आणि याच्या पाठीमागं खूप असं मार्मिक आणि दैविक काम आहे. तर हे निसर्गाचा समतोल राखण्यासाठी एक पर्यावरण पूरक संदेश सुद्धा यांच्या कस्टमर्सना, ज्या गणपती बाप्पा ज्यांना ते विकतात त्यांना एक पर्यावरण पूरक संदेश सुद्धा देतात. तर तो नक्की असतं काय आणि कशा पद्धतीने हे गणपती बनवले जातात यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
गणपती बाप्पांच्या सर्व भक्तांना सर्वात प्रथम तुमची ओळख करून द्या.
माझं नाव शुभम दिनेश कुंभार. मी विंगमध्ये राहतो. मातीचे गणपती तयार करतो.
आपण किती वर्षांपासून हे मातीचे गणपती बनवताय?
आता आम्ही म्हणजे पारंपरिकच आमचा व्यवसाय आहे.
पारंपरिकच व्यवसाय आहे तुमचा,
हा म्हणजे वडिलोपार्जितपासून आमचा व्यवसाय आहे गणपती.
वडिलोपार्जित. तुम्ही किती दिवसां, वयाच्या किती वर्षांपासून सक्रिय झालात या व्यवसायामध्ये?
मी तरी आठवी नववीपासनं गणपती तयार करतोय.
आणि तुमच्यासोबत कोण असते इतर, म्हणजे घरातले तुम्हाला कोण मदत करतात या व्यवसायात?
घरातले आई वडील आपलं चिक्कुल बिक्कुल तयार करायला आहे ते.
हे गणपतीमध्ये तुम्ही असं काय वापरता की हे पर्यावरणपूरक गणपती आहे?
ह्यात आपण मेन म्हणजे गाळाची माती, म्हणजे नदीची माती असते ना लाल, ती वापरतो आपण आणि ते छाडू असते.
हम्म. हा हा
त्यामुळं आपलं हे गणपती विरघळायला पण एकदम सोपं, म्हणजे लगेच विरघळत आहे.
हा, म्हणजे लवकर विरघळतात. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणपतीपेक्षा लवकर विरघळतात.
प्लॅस्टर, हां, प्लॅस्टर ऑफ पॅरिसचं लवकर विरघळत नाही ते.
हम्म
घरी आपण बादलीत पण विसर्जन करू शकतो आणि त्याच्यावरती ती माती परत आपण नंतर त्या जिथं विसर्जन केलंय ते एक कुंडीत माती टाकून आपण तिथं झाड लावू शकतो, रोप.
हम्म. विसर्जन. हा, बरोबर आहे. म्हणजे त्या मातीमध्ये
म्हणजे त्या मातीमध्ये काय बाप्पा रूप आपल्याला ते झाड पण अर्पण होत आहे असं.
म्हणजे कायमस्वरूपी गणपती बाप्पा आपल्या सोबत असल्यासारखं तिथं राहणार.
हां हां.
तर याची प्रोसेस कशी करता तुम्ही? म्हणजे चिखल आणण्यापासून पुढे त्याच्यामध्ये माती, शाडूच्या मातीचं किती प्रमाण असतं, हे कसं निश्चित करता?
हं. आता आपण गाळाची माती असते ती एक लगभग एक 80% ते 70% पर्यंत, हा गाळ माती, आणि छाडू एक 20% आपलं म्हणजे तडकू नये म्हणून वगैरे असं छाडूच्या मातीसाठी त्याचा वापर केला जातो, छाडूच्या मातीचा.
गाळा माती. हम्म. हा, शाडूच्या माती. ते मिक्स झाल्यानंतर ना त्याला काय प्रोसेस असते का, आंबवणं वगैरे तो चिखल?
हा, मिक्स नाही, मिक्स केली की ती तुडवून व्यवस्थित एकत्र जीव झाला पाहिजे, म्हणजे एकदम व्यवस्थित झाली पाहिजे, चांगल्या पद्धतीने त्याचे मळणी झाली पाहिजे.
हा, तुडवून घ्यायची, चांगल्या पद्धतीने तुडवून घ्यायची. आणि ती मळणी झाल्यानंतर ना छापामध्ये तुम्ही डायरेक्ट
छापामध्ये आपण परत ती छापामध्ये भरून चार टोपणं असते ते त्याला भरून ती चार टोपणं जॉईन करून परत पाटाव तयार करून परत ती काढून व्यवस्थित करून बिरून मग नंतर परत हात बीत जोडायला लागते ते.
हम्म. हां हां
या मातीच्या गणपतीला कसं सोंड बिंड नाही येत, हात बीत नाही येत, ती परत नंतर जॉईन करायला लागते ते.
हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे खूप त्याला एका गणपतीला तुम्हाला साधारण किती वेळ जातो एक गणपती बनवण्यासाठी?
हां, एका गणपतीला तरी 2-3 तास जाते ते.
2-3 तास जातात बनवण्यासाठी.
हो, जाते.
आपण आजपर्यंत किती गणपती आपण मातीचे विकलेले?
आजपर्यंत भरपूर, तरी माझं दरवर्षी 150 एक गणपती असतो चिखलाचा.
150 गणपती जात.
हां.
बाहेर कुठे कुठे कुठेपर्यंत आपण गणपती दिलेले?
बाहेर आता मुंबईला असते, मुंबईपासून परत ती तिकडं बाहेर देते ते गणपती.
हम्म. मग तुम्ही इथून बनवून तिकडे पाठवताय,
हा, हित नाही, हिथलं इथं करतो आणि मुंबईला वेगळं करतो.
तिकडे वेगळं बनवता.
हम्म.
तर साधारणपणे एका मूर्तीची, एका फुटाच्या मूर्तीची प्राइस आपण किती घेतो?
तरी 1000 रुपयेपर्यंत जाते, 1000.
1000 रुपये एका फुटाच्या मूर्तीची प्राइस असते.
अलीकडे बघताय तुम्ही आता प्लॅस्टर ऑफ पॅरिसमुळं पाणी प्रदूषण, परत माती प्रदूषण वगैरे आपलं जास्त प्रमाणात व्हायला लागले.
हो, बरोबर. होय.
व्यवस्थित म्हणजे वातावरण पण हे होते, त्यामुळं हे आम्ही चिखलाच्या ह्याच्यानुसार म्हणजे मातीच्या मूर्त्यांपासून आपलं पर्यावरण पूरक गणपती आहे ते, त्यामुळे पर्यावरणाला याच्यापासून काही हानी नाही पोचणार असं आहे.
हम्म. पूरक गणपती आहे. हानी नाही, बरोबर.
आणि मग परत भाविकासनी आम्ही जास्त प्रमाणात या काचच्या मूर्ती घेण्यासाठी हे करतोय, प्रोत्साहन करतोय आम्ही.
प्रोत्साहन करतात. हं.
तर मग आमचं असं मत आहे की प्रत्येक माणसांनी म्हणजे घरात आपली चिखलाची मूर्ती बसवावी जास्त प्रमाणात. आणि आता चिखलाची मूर्ती बसवली की ती आपण घरी पण विसर्जन करू शकतो.
हम्म. करू शकतो, बरोबर.
आणि ती माती विसर्जन केली की कुंडीमध्ये ठेवून आपण एक झाड लावून त्या बाप्पा रूपी आपल्याला ती रोज, हां, झाड असल्यामुळं आपल्या हां मिळत राहणार, अशा रूपात आपला कन्सेप्ट आहे आपला
हो. झाड असल्यामुळे ते कायम आशीर्वाद आपल्याला बाप्पाचा मिळत राहणार. हा, म्हणजे या दृष्टिकोनातून तुम्ही गणपती हे बनवता.
बनवतोय.
तर नक्कीच अतिशय निसर्गासाठी आणि पर्यावरणासाठी पूरक असं तुम्ही काम करताय आणि भक्तांची, गणेश भक्तांची श्रद्धा जपण्याचं सुद्धा काम आहे की जे आपण बघू शकतो की प्लास्टर पॅरिसच्या मूर्त्या बनवल्यानंतर मित्रांनो त्या समुद्र असो, नदी असो, ओढा असो, या ठिकाणी त्यांची जी झालेली दुरावस्था असते, गणपती 9 ते 10 दिवस बसवल्यानंतर चांगल्या पद्धतीनं पूजा झाल्यानंतर ज्यावेळी विसर्जन होतं ते विसर्जनाच्या दुसऱ्याच दिवशी आपल्या गणपती बाप्पाची, लाडक्या गणपती बाप्पाची अवस्था आपल्याला बघवत नाही. पण ते जर आपण अशा पद्धतीचे इको फ्रेंडली गणपती बाप्पा वापरले तर आपण त्याचं विसर्जन कुंडीमध्ये करून त्याच्यामध्ये जर झाड लावलं तर त्या कुंडीच्या रूपात गणपती बाप्पा आपल्या सोबत राहणार आहे आणि त्या झाडामार्फत आपल्याला तो वाढत आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देण्याचं काम करणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की ह्या गणेशोत्सवामध्ये सुद्धा जर तुमच्याकडे कुठे अवेलेबल होत असतील तर इको फ्रेंडली गणपती बाप्पा बसवूनच तुम्ही त्याची मनोभावे पूजा करा आणि गणेशोत्सव साजरा करा.
जर तुम्हाला अवेलेबल होत नसतील तर आपण या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शुभम कुंभार या दादांचा नंबर आपण त्या ठिकाणी देणार आहे आणि त्यांचा ॲड्रेस सुद्धा देणार आहे. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तिथून यांच्याकडून गणपती बाप्पा या इको फ्रेंडली अवेलेबल करून घेऊ शकता. तर मित्रांनो, हे इको फ्रेंडली बाप्पा कसे वाटले कमेंटमध्ये नक्की कळवा. आता आपण पाहूयात की गणपती बनवण्यासाठी चिखल कसा तयार केला जातो. तर या चिखलामध्ये, या गाळाच्या मातीमध्ये या मावशींनी पाणी ओतून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे पाणी ओतून घेतल्यानंतर हा सर्व चिखल एकसारखा त्यात एकजीव करून घेतात. त्यानंतर तो चिखल ह्या चाळ्याच्या साहाय्यानं चाळला जातो आणि चाळून घेतल्यानंतर खाली या पाटीमध्ये खडक आणि माती दगडविरहित असा चिखल बाहेर येतो आणि तयार होतो. पूर्ण अशी प्रोसेस मित्रांनो करून या पाटीमध्ये यांनी चिखल काढून घेतलेला. त्याचबरोबर 70% चिखल आणि 20% शाडूची माती वापरली जाते. ती ही शाडूची माती अशा पद्धतीने याच्यामध्ये मिक्स केली जाते. शाडूच्या मातीमुळे गणपतीच्या मूर्त्या आकर्षक दिसतात व तडकत नाहीत. पूर्णपणे मातीनं जर बनवल्या तर त्या तडकतात. तर त्यासाठी ही शाडूची माती अशा पद्धतीनं मिक्स करून तिचे गोळे बनवून घेतले जातात. हे गोळे मित्रांनो कसे बनवले जातात बघू शकता. हे गोळे चांगले मळून घेतले जातात. शाडू आणि गाळाची माती एकत्र अशी छान मुरवून घेतली जाते. त्याच्यानंतर हे गोळे एकजीव करण्यासाठी अशा पद्धतीनं पाहू शकता एक जीव केला जातो. एक जीव करून घेतल्यानंतर हे गोळे गणपती बाप्पाच्या मूर्तीचा जो छाप असतो त्या छापामध्ये टाकले जातात. छापामध्ये टाकत असताना त्यांना चारी बाजूने ते चिखल जो आहे तो पसरवला जातो. छापाच्या चारी बाजूने चिखल पसरवल्यामुळे गणपतीची मूर्ती अतिशय सुबक दिसते. आणि अशा पद्धतीनं हा चिखल पसरून झाल्यानंतर छाप संपूर्णपणे पॅक करून घेतला जातो आणि थोड्याच काळानंतर तो छाप अशा पद्धतीनं मित्रांनो उलगडला जातो. आता हा छाप उलगडताना आतमध्ये जी मूर्ती तयार झालेली आहे ही पाहू शकता. ही मूर्ती संपूर्ण चिखलाची मूर्ती तयार झालेली. तर मित्रांनो याच्यामध्ये एक असतं की याचे हात आणि सोंड नसते, तर ही पुन्हा हे कलाकार आपल्या हाताने बनवतात. हे पाहू शकता या ठिकाणी हे गणपती बाप्पाचे हात बनवत आहेत आणि सोंड बनवत आहेत. अशा पद्धतीनं हे बनवून घेतल्यानंतर कोरीव काम पूर्णपणे करून नक्षी रंगरंगोटी करून गणपती बाप्पाच्या मूर्त्या तयार केल्या जातात. आता हा कशा पद्धतीने हात बनवत आहेत बघू शकता. अशा पद्धतीनं संपूर्ण झाल्यानंतर अतिशय सुबक आणि आकर्षक गणपती बाप्पाच्या मूर्त्या तयार होतात मित्रांनो. त्यामुळे आपण गो ग्रीन गणपती बाप्पाच या वर्षी बसवून गणेशोत्सव साजरा केला. आता या पाहू शकता कितीशे आकर्षक आणि सुबक गणपतीच्या मूर्त्या तयार झाल्या. तर मित्रांनो माहिती आवडली असल्यास कमेंट करायला विसरू नका.